पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सातशे वर्षापूर्वीचे पुरातन रूप देण्याचे काम जवळपास अंतिम टप्प्यात आलेले असताना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील संत मंदिरा मंदिराशेजारी एक तळघळ आढळून आले असून तळघरात मूर्ती सद्श्र काहीतरी असल्याचे देखील वर्तवण्यात आले आहे या तळघराबाबत पुरातत्व विभाग अधिक माहिती घेत असून त्याचबरोबर राज्यातील महाराज मंडळींशी संपर्क करून तळघराबाबत अधिक माहिती आढळून येते का हे पाहिले जाणार असल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी पत्र कार दिली संत काण्णोपात्रा या भक्तीत तल्लीन होत असून दिंडीसोबत चालत असताना पंढरीत आल्या होत्या श्री विठ्ठल मंदिरात झाडलोट करून त्या श्रद्धेने सेवा करत होत्या श्री विठ्ठल मंदिरात आपला देह ठेवल्याचे सांगितले जात आहे त्याच ठिकाणी हे तळघर आढळल्याची बातमी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी उत्कंठा लागलेली आहे सर्वांना आज या मंदिरात जवळजवळ पाच ते सहा फूट तळघर आढळल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिलेली आहे लवकरच यामध्ये काय आहे याची माहिती समोर येत असल्याने दिसून येत आहे दत्तात्रय देशमुख राज्य बुलेटिन न्यूज पंढरपूर ही मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे आपण सर्वांना माहिती आहे की पंधरा मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि दोन जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत सोळखांबीमध्ये आपली पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे हनुमान दरवाजेच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुनानी निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं तात्काळ लगेच आमचे प्रमुख त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे पाच ते सहा फूट खाली आहे या तळगरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही तर या बाबतीत आता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत वारकरी साप्रदायातली आहेत त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यानंतर ह्या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही याबाबतीत मंदिर समिती त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे याबाबतीत आपल्याला समजून येईल किती वाजता आत्ता मंदिराचे स अध्यक्ष गैनाथ महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ मग काय तळघराची पाच ते सहा फूट खोली आहे आणि त्याचं वरचं जे तळघरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे त्यामुळे आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सांग निश्चितपणे सांगता येईल